कर्जमुक्ती योजना आणली. मगाशी त्यांनी सांगितलं, कैलासरावांनी सांगितलं मला वाटतं की एकदा माफीच देऊन टाका. तसं बघितलं तर बहिणींना बरंच दिलंय, तसं भावांनाही दिलंय. वीज माफीची योजना भावांच्या करताच आहे. त्याच्या संदर्भामध्ये काय म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तुमच्या करता आहेत, नाही म्हणून चालणार नाही. त्याच्यामध्ये 1 रुपयात पीक विमा पण द्राक्ष बागायतदारांना नाही आहे. त्याच्यावर त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्याचा खर्च किती येतोय, त्याचा भार किती येतोय ते जरा बघून त्याच्यामध्ये आम्ही पावलं उचलू. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या करता देखील आपण लक्ष घातलेलं आहे. गाव तेथे गोदाम, कापूस, सोयाबीन, तेलबिया त्याच्या उत्पादनात वाढ होण्याच्या करता आम्ही मदत करतोय. आधारभूत किमतीची खरेदी आपण करतोय. आता कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना आम्ही भरपाई दिली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण मागे 350 रुपये क्विंटलला दिले.
काय?
त्याच्यामध्ये हमी भावांनी खरेदी करण्याच्यासाठी 200 कोटी रुपयाचा फिरता निधी आम्ही ठेवला. दूध उत्पादक शेतकरी आहे, त्या आमच्या भावांना 5 रुपये आम्ही अनुदान सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळं तिथंही काही मदत ही आमच्या शेतकरी वर्गाला होती. मागं एकदा आम्ही सरकारमध्ये असताना, नाही, देवेंद्र फडणवीसांचं सरकार असताना एक कर्जमाफीची योजना आलेली होती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने. त्याच्यानंतर आम्ही भुजबळ साहेब वगैरे.